राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांची जयंती बदलापूर शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त बदलापूरमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजपचे शहराध्यक्ष शरद तेली यांनी सुद्धा जयंतीनिमित्त संत सेवालाल महाराजांचं दर्शन घेऊन बंजारा समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सकल बंजारा समाजाच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांचे विचार भावी पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करणं गरजेचं असल्याचंही ते म्हणाले. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी बंजारा समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या.
सर्वप्रथम बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत श्री सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आज त्यांची दोनशे शहाऐंशीवी जयंती आहे. म्हणजे maharashtra ही संत किंवा भारतभूमी ही संतांची परंपरा असलेली भूमी आहे आणि या संतांनी जे काही महान विचार दिले, आज संत सेवालाल महाराजांचे विचार दोनशे शहाऐंशी वर्ष या ठिकाणी आहेत. निश्चितच ही फार मोठी परंपरा आहे आणि ही परंपरा जागृत ठेवण्याचं काम या ठिकाणी या विभागाचे नगरसेवक किरण भोईर, आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते संजय राठोड आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला आहे. यांना मनापासून मी सर्व कार्यकर्त्यांचा आभार व्यक्त करतो की आपण हे संत परंपरेची जी काही शिकवण आहे ती पुढे चालू ठेवलेली आहे. आणि हे करत असताना लोकांच्या आरोग्यासाठी, लोकांना जो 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 काय अपघाती विमा आहे तो देखील या ठिकाणी मोफत काढण्याचं एक चांगलं काम त्यांनी या ठिकाणी केलं आहे. आधार कार्डचं शिबिर देखील लावलेलं आहे. खरोखरच आमचे नगरसेवक किरण भोईर यांच्या माध्यमातून, संजय राठोड यांच्या माध्यमातून या ठिकाणी खूप चांगलं काम चालू आहे. त्यांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि परत एकदा सर्व नागरिकांना बंजारा समाजाचे आराध्यदैवत संत श्री सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.